आज शुभम शेठचा ना एकदम अर्जंटमध्ये एक्सरे काढावं लागतं. काय झालं तुम्हाला पुढे सांगतो. तर नमस्कार मंडळी, काल रात्री स्वामी शेठ जेवायला गेलं, मोक्कर नाटक करत होते. शुभम शेठ आहे ना आईस्क्रीम खाण्यात दंग होते. मग काय, आता झाली सकाळ म्हणल्यावर आपली सुरुवात या दोन नटखट नखऱ्यांपासून होती. काय ना पब्लिक, पाऊस असल्यामुळे आता यांना आपल्याला फिरवता येत नाही, पण यांना नाही येत, पण आपलं टाबर काय ऐकल्याशिवाय राहत नाही. मग काय, घेतलं टाबर गाडीवर आणि गेलो चक्कर मारायला. पण काय, आपलं टाबर ते टाबरच राहणार. टाबर मोक्कर शायनिंग मारत होतं, कारण त्याला कळलं होतं आरशात त्याचा पप्पा त्याचे व्हिडिओ काढतोय. मग काय मंडळी, गेलो बेलापूरला चक्कर मारली, तिथं मंडळाचे कार्यकर्ते फोटो काढत होते. पण अचानक फोन आला, शुभम शेठचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट मध्ये शुभम शेठ गाडीहून पडले. मग काय, घेतला शुभम शेठ आणि गेलो दवाखान्यात घेऊन आणि घेतला त्याचा हाडांचा फोटो काढून. तर तिथं ब्लॉग काढत होते, तर पोरं लाजत होते. म्हणे चला तुम्ही ब्लॉगर, तुमच्या हाताने आज आरती होती. म्हणे नको भाऊ, सरांना लिहून द्या, सरांची ओपीडी एकच नंबर चालू होती. मग काय, शुभम शेठला गोळ्या लिहून दिल्या आणि मग काय, खाली गेलो गोळ्या घ्यायला, तर शुभम शेठला शुभम शेठ भेटले, त्यांच्या लिगामेंटचं ऑपरेशन झालं होतं. दवाखान्यात दाखवून झालं, पेशंट असं निघलं जसं काही काही झालं का नाही. म्हणलं हे सगळं खरं आहे, पण आपल्या ऍक्टिव्हा मध्ये पण पेट्रोल भरून घेतलं पाहिजे, कारण आपल्याला फोन आला होता काकांना घेऊन जायचं होतं दवाखान्यात, कारण त्यांचं थोडंसं व्हायरल लोड झालं होता, पण आता ते बरे झाले होते. तेवढ्यात काका म्हणले आपल्याला भाऊ एखादं एनर्जल घेऊन ये, म्हणजे चांगली एनर्जी येईल. म्हणले एनर्जल तर घेतोच, पण तुम्हाला एक मस्त ज्यूस आणतो. आता काकांना मी ज्यूस देतो, आपण भेटू उद्या. ओम साईराम.